सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
कणकवलीतील बांधकाम व्यावसायिक बंडू हर्णे याच्याकडे अनुपम कांबळी याने 20 लाखांची खंडणी मागितल्याची फिर्याद हर्णे यांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार अनुपम कांबळी याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
ओरोस येथील बांधकाम व्यावसायिक सचिन ओटवणेकर याच्याकडे 15 लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी गजाआड असलेला खंडणीखोर RTI कार्यकर्ता अनुपम कांबळी याच्यावर आणखी एक खंडणीचा गुन्हा कणकवली पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. कणकवलीतील बांधकाम व्यावसायिक तथा नगरसेवक बंडू हर्णे यांच्या बांधकाम सुरू असलेल्या नवीन इमारतीबाबत RTI मधून माहितीचा अर्ज अनुपम कांबळी याने कणकवली नगरपंचायतमध्ये दाखल केला होता. याद्वारे हर्णे यांना सोशल मीडियावर बिल्डिंग प्रोजेक्टची बदनामी करण्याची धमकी देत 20 लाखांची खंडणी मागितली होती. याबाबत बंडू हर्णे यांनी कणकवली पोलीस ठाण्यात रितसर तक्रार दिली. त्यानुसार अनुपम कांबळी विरोधात भारतीय दंडविधान कलम 385 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अनुपम कांबळी यांनी माझ्या बांधकामाच्या विरोधात प्रथम 2017मध्ये फेब्रुवारीमध्ये आणि मार्चमध्ये फायर फायटिंग आणि बांधकाम नकाशा परवानगीबाबत माहितीच्या अधिकारात प्रथम अर्ज केले होते. त्यानंतर तो मला सर्वसाधारण त्यानंतर मला माझ्या कार्यालयात संध्याकाळचा भेटला आणि मला त्यांनी सांगितलं की मी तुमच्याबद्दल माहिती मागवलेली आहे आणि मी तुमच्या कॉम्प्लेक्सला त्रास देणार, तुमच्या बांधकाम परवानगी रद्द करायला लावणार, तर मला तुम्ही 20 लाख रुपये तुम्हाला द्यावे लागतील आणि ते नाही पोच असेल तर मी तुमच्या कॉम्प्लेक्सची पूर्णपणे सोशल मीडियावर बदनामी करणार, माझे हात वरपर्यंत पोचलेले आहेत आणि त्यांच्या आधारे मी तुमच्या बांधकाम परवानगी रद्द करून तुमची बिल्डिंग पाडणार, त्यामुळे मला माझी रक्कम माझ्या मागणीची तुम्हाला पोच करावीच लागेल, अशा प्रकारची मला त्या दरम्यान. आणि त्यानंतर 2019मध्ये फेब्रुवारीमध्ये हल्ली मला त्यांनी एक परत अर्ज केला ह्याच संबंधी आणि त्यानंतरही मला भेटला आणि तेव्हासुद्धा मला ते सांगितलं की मी तुम्हाला मागे एक जी रक्कम सांगितली होती ती तुम्ही अद्याप पूर्ण केली नाही, तुम्ही तुमच्या धंद्याची मी पुरी बट्ट्याबोळ लावेन, तुम्हाला मी रस्त्यावर आणेन, तुमचं बांधकाम मी पूर्णपणे निर्लेख म्हणजे निष्कलित करायला लावेन आणि तुमच्या संपूर्ण बुकिंगवर परिणाम होईल, अशा प्रकारचे सोशल मीडियावर मी बिल्डिंगचं बदनाम करणारे मेसेज पाठवून, लेख पाठवून, व्हायरल करून तुम्हाला मी देशोधडीला लावेन, अशा प्रकारची मला धमकी दिली. आणि अनुपम कांबळी जेव्हा पकडला गेला, अनुपम कांबळीचा शहरासमोर म्हणजे जनतेसमोर जेव्हा चेहरा आला त्यावेळेला मी त्याबाबतच्या 30 तारीखला मी संबंधित कणकवली पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. याबाबतची सगळी माहिती मी त्यांना दिलेली आहे आणि त्यानुसार पोलीस यंत्रणा पुढील त्याच्यावर कारवाई करत आहे. अनुपम सारखी वृत्ती ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असता कामा नये, कारण ह्यानी जवळजवळ आजपर्यंत ही वृत्ती 300-350 आपल्या काही कार्यकर्त्या टीमसहित ही कार्यरत आहे. प्रत्येक शासकीय कार्यालय असो, ठेकेदारी व्यवसाय असो, कॉन्ट्रॅक्टर असो, मेरीटाईम बोर्ड असो, यांना प्रत्येक शासकीय अधिकारी किंवा खाजगी व्यावसायिकांना हा माहितीच्या अधिकारात त्रास देऊन वरच्या ओळखीचा उपयोग करून हैराण करून सोडतो आणि त्याच्यातून ब्लॅकमेलिंग करून पैसे मिळवतो. अशी प्रवृत्ती जिल्ह्यात असता कामा नये. ही प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे. माझं आव्हान आहे की ह्या बाबतीत जे कोण ह्या अनुपम कांबळेचे पीडित आहेत काय, या मी टू मिशन अंतर्गत त्यांनी सर्व समोर यावं, संबंधित पोलिसांना त्याची माहिती द्यावी आणि जर काय पाहिजे असेल माझ्याकडून काही मदत तर माझ्याशी स्वसंपर्क साधावा, पण जेणेकरून अशी प्रवृत्ती जिल्ह्यात परत जन्माला येता कामा नये. ह्या प्रवृत्तीचा आपण सर्वांनी मिळून नायनाट केला पाहिजे.